एवढ्या उशीर तर येत होता, आता आला, एवढं माझं पचका गेलं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आता मी पप्पाला द्यायला चाललो हातोडा. हातोड्यासाठी आता लांब जावं लागते. चालत चला लवकर.
जल्दी भागो भागो.
मित्रांनो, आम्ही जात आहे, पळायला लागलोय. पप्पा पप्पांनी हातोडा विसरून गेलं म्हणून आम्हाला घेऊन जायला लागते. पप्पाच्या कामावर काम दाखवतो आज.
हात तोडा
आज काम दाखवतो पप्पा काय काम करतात ते.
हात तोडा हात तोडा.
हातोडा नाही दाखवत, काम दाखवतो पप्पा काय काम करतात ते. पप्पाने काम चालू केलं असेल का?
आलं बाबा पुढं. मग आम्ही द्यायला आलो.
पप्पा इथंच भेटलं, हातोडा दे.
हं? किती वेळाला पडेल सांगा? तीन दिवस गेला असते यात एवढ्या ह्याच्यामध्ये.
तिसरा हेलपाट आहे ना. बरं झालं बाबा इथंच भेटलं. आता चला घरी निवांत. मला वाटलं लय लांब जावं लागतं आता चालत, पण मला दाखवायचं होतं, माझ्या पप्पाचं काम दाखवायचं होतं.
मला वाटलं आता मला वाडा बघायचा होता.
कुठला वाडा
आपल्या वाड्यात तर रस्ता केलाय ना नवीन केलता.
केलाय होय तिकडून चल. मित्रांनो, घरी आलेलो आहे. मित्रांनो, भाग्यश्री शाळेला गेली आहे आणि हो का ही तेजश्री खाली जाऊन आले, दोन तीन हेल्पेट मारून आले. मम्मी रुक्मी सगळीकडे फिरून पूर्ण रानातनं फिरून आले. आणि त्याचबरोबर आता मी घरी. मित्रांनो, कसं वाटतंय बघा, एक जोकर पाटे घेऊन फिरत आहे. हिच्यामुळे हिनं म्हणली मला डोक्यावर पाटे घे, म्हणते की फोटो काढू भाऊ तुझा, फोटो काढू तू टाक की केस म्हणून पाटे घेतली डोक्यावर. मी भिलो माहित आहे का, पहिले व्हिडिओ काढा म्हणलं, काय झालं काय माहित, मला दिसलंच नाही. मी म्हणलं कुत्रे भांडायला लागली, म्हणलं आता पळावं माघारी. काय करत होता?
अरे काय झालं माहिती का, त्या लोकांशी काठीला मुद्दाम असं केलं बरं का, शिरलं खांद्यातच काठी वरडायला लागला.
हा हा मला वाटलं कुत्रीच आहेत, म्हणलं पहिला ब्लॉग बनवा.
हो का शिरलं ना मग ते फिरलं.
ए डुकरी नाही का बस तुम्ही. मी याला काठी शेव टाकली म्हणून हे आणखीन मागायला लागलं खायला.
जावा जाऊ दिली की काठी शेव.
काय टाकलं?
तरी मम्मी म्हणे इथे आणू नको.
एक गोष्ट दाखवतो मध्या, चल let's go. अगं एवढ्या उशीर तर येत होता, आता आलाच नाही.
व्हिडिओ काढायला लागला नाही आता.
थांब थांब.
एवढं माझं पचका गेलं.
ती म्हणतोय तुझ्या माग मी का फिरू?
मोद्या आत्या
एवढ्या उशीर मी पाहायला लागलो, ती पण पाहायला. आणि आता माझं खायला नाही संपलं, संपलं खायचं तर म्हणजे खायासाठी माझ्या मागं पळत होता ग.
मोद्या आदित्य
काय संपलं काम संपलं.
मोद्या
कामापुरता मामा आहे म्हणाव. घुसले गाई, ए गाई आत घुसू नको, ये बाहेर.
गाई गेल्यात.
जाऊ नको, आपल्या माणसं मारतील. कुठे पण जाऊ नको, काय पण असतंय आतमध्ये.
चला आपण जाय, चला आपण दोघे जाऊया.
हे रुक्मे नको नेऊ तिला.
तुरीत जाणार आहे आणि तुरीचा
हे नको ग रुक्मे,
तुरीची कहाणी माहिती ना?
माहित आहे पण तिथं नको जाऊ.
ओके ते मोकळी जागा गाई.
भाऊ किती मोकळी जागा आहे बघ.
नका जाऊ ग आतमध्ये, नका जाऊ पोरींनो.
का
अगं त्यांनी ज्यांचं आहे त्यांचं नुकसान होईल, ते आपल्याला शिवाय देतील.
पण नाही ना भाऊ, आपण काही नुकसान करत नाही.
पण ते शिवाय देतील ना आपल्याला. आतमध्ये कसे घुसले होते?
मम्मा मम्मा पडली ग आता ग.
मित्रांनो, आमच्याकडे वारं खूप सुटलेलं आहे, वातावरण खूप टाईट झालेलं आहे. हो, या मशा नाचत आहेत. रुक्मे, लय वारं सुटलंय.
ते पडलं बघ येड्यासारख्याचं.
हो का, वातावरण किती वारं झालंय. आबाळ आले सगळीकडं, वारं सुटलंय.
हो हो
अर्थ आम्हाला आता घरी जावं लागेल.
नाही नाही इथं
कसं काय नाही व
शाळेला चारत
अगं ताई किती बोलतात तुझ्या.
वातावरण झालंय मग ते.
किती भारी वातावरण झालं. मग मोद्याला पण मज्जा यायला लागली खेळायला आज.
तनिष्क खेळ की तनिष्क. झालं झालं का?
मोठा.
नाही. मोदो बस बस मोदो. हा बस.
मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे आणि रुक्मिणीला काम लावलंय. आपल्याला काहीच काम नाही राव, आपण निवांत. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आज बावीसावा व्लॉग समाप्त होत आहे. उद्या तेविसाव्या व्लॉग मध्ये भेटूया. तोपर्यंत बाबा, टेक केअर. जावा तिच्याकडचा.
माझा की जा माझा आहे माझा अरे माझा
रुक्मिणी चावल हा, चावल, मस्ती नाही.
माझा.
मित्रांनो, शाळा घरी गेल्या तर मी आणि भाग्यश्री पण सगळे पण चा सॉरी भाग्यश्री नाही आज, रुक्मिण आणि गाई चाललो आहे. सगळे गेले, आम्ही चाललो. बघ शाळा किती हुशार आहेत, निघून गेल्या. म्हणजे आम्ही किती येडे आहोत की शाळा गेल्या तरी इथं खेळत बसलोय. याचा अर्थ आमचा शाळांकडे लक्ष नव्हतं, बरोबर ना?
हो.
हा.
काय भाव आहे हो मोद्या मस्ती.